कोणीही जरी असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या आम्ही सोबत आहोत.
हा हा हा
वंचित बहुजन आघाडीचा कुठलाही उमेदवार असो तर आम्ही वंचित बहुजन आघाडी सोबतच आहोत. चाहे कुठलाही उमेदवार असो, बाकीच्या उमेदवाराशी काही देणं घेणं नाही. आम्हाला फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करायचे आहे.
क्रांतिकारी जय भीम. Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज हणमंतवाडी, तालुका जिल्हा लातूर येथे वंचित बहुजन आघाडीची सभासद नोंदीसाठीची व्यापक बैठक घेण्यात आली आणि या बैठकीला मोठ्या संख्येने तरुणांचा सहभाग होता. आणि या बैठकीला माननीय किशोर सोनवणे सर, बाबा सोनवणे सर, बुधराज कांबळे सर यांनी मार्गदर्शन केले आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये किंवा येणाऱ्या विधानसभेची सभेमध्ये वंचित बहुजन आघाडी पक्षाचा विजय कसा होईल आणि वंचित बहुजन आघाडीचा म्हणजे विजय होण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक आणि मार्गदर्शन करण्यात आलं. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की ही बैठक कशासाठी आयोजित करण्यात आली आणि त्या बैठकीसंदर्भात तुमची भूमिका काय आहे. तर या निमित्तानं बाबा सोनवणे हे या बैठकीचं स्वरूप आणि भूमिका व्यक्त करतील.
नमस्कार. आज विनोद भाऊच्या मार्गदर्शनाखाली आज हनुमंतवाडी येथे बैठक घेण्यात आली, कारण त्यांचा आदेश आहे की प्रत्येक गावामध्ये वंचित बहुजन आघाडीची शाखा ओपनिंग झाली पाहिजे. त्याच निमित्तानं वंचित बहुजन आघाडीचे सभासदसुद्धा देखील झालं पाहिजे, म्हणून त्याच निमित्तानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज या ठिकाणी येऊन त्यांना सभासद कसं व्हायचं, त्या आपल्या <clears throat> येणाऱ्या भविष्यामध्ये काय फायदे आहेत हे समजावून या ठिकाणी ही बैठक घेण्यात आलेली आहे. त्यानंतरही आम्ही आपल्या पंचक्रोशामध्ये सकपाळनगर असेल, हनुमंतवाडी असेल, कासरगाव असेल, खुलगापूर असेल, मळवटी असेल, चिकलठाण असेल, कोळपा असेल, या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि त्या ठिकाणी सुद्धा हे असंच कार्य करणार आहोत. ओके.
तर येणाऱ्या विधानसभेच्या संदर्भामध्ये म्हणजे उमेदवार कोण असणार आहे किंवा उमेदवारीच्या संदर्भात तुम्ही काय मार्गदर्शन केलंय का? का फिक्स? हा हा हा
उमेदवार कोणीही जरी असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या आम्ही सोबत आहोत. वंचित बहुजन आघाडीचा कुठलाही उमेदवार असो तर आम्ही वंचित बहुजन आघाडी सोबतच आहोत. चाहे कुठलाही उमेदवार असो, बाकीच्या उमेदवाराशी काही देणं घेणं नाही. आम्हाला फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करायचे आहे.
तर या निमित्तानं तर वंचित बहुजन आघाडीचे येणाऱ्या विधानसभेमध्ये उमेदवार कोणी असो, आणखी उमेदवार निश्चित झालेले नाहीत. वंचित बहुजन आघाडीने 12 उमेदवाराची यादी निश्चित केलेली आहे, पण तो लातूर जिल्ह्यामधली आणखी यादी आलेली नाही. परंतु विनोद भाऊ खटके ज्यांचा जे आगामी प्रवेश झालेला, VS पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आहेत, सॉरी बरोबर, हा VS panther संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ खटके यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश झाल्यामुळे निश्चितच त्यांना उमेदवारी मिळेल आणि एक तरुणांचं मोठ्या प्रमाणात म्हणजे जाळं असणारे किंवा तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रेज असणारे विनोद भाऊ खटके हे लातूर जिल्ह्यामध्ये निवडून येऊ शकतात, अशा पद्धतीचीच म्हणजे चर्चा या शहर मतदारसंघात निश्चितच दिसून येत आहे. आणि मग विनोदराव खटके असतील किंवा बाळासाहेब आंबेडकर जे उमेदवार देतील त्यांना निवडून आणण्याची भूमिका या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांनी इथं व्यक्त केलेली आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.